दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काँग्रेसकडनं आरोप केला जातोय, काँग्रेसकडनं स्टेटमेंट दिलं जातंय की दोन हजार एकोणतीस पर्यंत सर्व पक्ष जे आहेत ते भाजपा गुंडाळून ठेवले. आजच्या परिस्थितीत
म्हणजे त्यांनी आताच रळीचा डाव सुरू केलेला आहे. याचा अर्थ दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा ते जिंकून येणार नाहीत हे त्यांना दिसतंय आणि म्हणून हे खापर कोणाला फोडण्याकरता सगळा उद्योग सुरू आहे. म्हणून लोकशाही मार्गाने निवडणुका झालेल्या आहेत, त्यांनाही संधी होती, आम्हालाही संधी होती, लोकांनी आम्हाला पसंत केलं.
नांदेडच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे. राज्यामध्ये एवढी भाजपचं वातावरण काय?
असं आहे, मागची जर आपण पोटनिवडणूक मागची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा ती जागा पन्नास हजाराच्या आसपास निवडून आली होती. आता जागा फक्त बाराशे चौदाशे मतांनी काही निवडून आलेली आहे. त्यामुळे निसटता एकंदरीत विजय आहे, हा काही फार मोठा विजय नाही आहे. आणि कदाचित आमचा उमेदवार कुठेतरी त्या पोस्टल बॅलेटमध्ये कमी पडल्यानं ई व्ही एममध्ये वगैरे मतं आमचं व्यवस्थित आहेत, फक्त पोस्टल बॅलेटमध्ये उमेदवारांना मतं कमी मिळाली म्हणून त्यांचा पराभव झाला आणि तो पण बाराशे का चौदाशे मतांनी झाला आहे. त्यामुळे त्याला मी काही फारसं महत्त्व देत नाही. ठीक आहे, लोकशाही आहे, विजय त्यांना झाला हे मान्यच करावं लागेल. ठीक आहे, एखादा तरी असला पाहिजे ना विरोधामध्ये.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र
राज्यसभेत येणं इतपत तरी बळ असलं पाहिजे ना, कुठे संख्याबळ आहे राज्यसभेमध्ये सुद्धा? आता सगळं ऑपोजिशन मिळूनच जवळपास चाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस लोक आहेत. शेहेचाळीस लोकांमध्ये आधी कोणाला राज्यसभा द्यायची हा प्रश्न येईल.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.